मित्रांनो, हे बघा, पाऊस सुरू झाला आमच्याकडं. झिमझिम पाऊस चालू झालेला आहे. मित्रांनो, इतकं परेशान लावलं पावसानं. जवळपास पाच दिवस झाले पाऊस चालू आहे आमच्याकडं. आणि जनावरांचं तर अवघड झालं, पण मालाचं इतकं अवघड झालं आहे, काहीच डोकंच लागाना काय करावं आणि काय नाही. कारण की कापसं तर खूप मरणाचे भरले, नुकसानी भरपूर झाल्यात. आणि शेतकऱ्यांना हे एवढं कष्ट करून जे माल आणलेले आहेत कापसं सारख्या, नेमकं तोंडाशी घास आलेला, म्हणजे या पावसानं सगळं सत्यानाश करून टाकला त्याचा. काय असं परेशान परेशान झाला शेतकरी, पूर्ण शेतकरी परेशान आहेत. मित्रांनो, असं वाटतं की शेती करावं की नाही, इतकं अवघड झालेलं आहे. विचार करा तुम्ही, सतरा स स- सर आज जर शेण आज जर खताची बॅग जर म्हणलं रासायनिक खताची तर सतराशे अठराशे रुपयाला आहे. तेवढं घेऊन एवढा खर्च करून जर आज अशा टायमाला ज्यावेळेस आपल्याला पीक घरामध्ये आणायचं त्यावेळेस जर पाऊस सुरू झाला, नुकसानी जर झाल्या तर खरंच आपल्याला चांगलं वाटतं का? विचार करा तुम्ही. इतका अवघड प्रश्न पडलेला आहे शेतकऱ्याला. पाय बकर कशी वर उड जाऊन उड्या मारते भुसकटावर. ही छोटाली बच्चे पार्टी आहे ना, इतकी परेशान करते. तर मित्रांनो, माझं म्हणणं एकच आहे की बाबा यांनी आता विचार करा, म्हणजे पावसाळा, उन्हाळा, हिवाळा सगळा सारखा झालेला आहे. नियती बरोबर राहिलेली नाही. जशा माणसाची नियती बरोबर नाही त्याप्रमाणे पावसाचं पण झालेलं आहे. बस बस पाऊस पण वेळेवर पडत नाही. ज्या ज्याप्रमाणे माणसाचं वागणूक म्हणजे याच्यामध्ये कोण कसं सत्यासाठी वागत नाही त्याप्रमाणे पावसाचं पण झालेलं आहे. पाऊस पण आता टायमावर पडत नाही. पावसाळ्यामध्ये हिवाळा आणि हिवाळ्यामध्ये उन्हाळा अशी गत झालेली आहे. आता बघा तुम्ही, पावसाचा टाईम आहे का या, पण ना नुसतं झाकळून आलेलं आहे असं झडे. हे बघा तुम्ही कसं झाकळून आले, पूर्ण अंधार पडल्यासारखं झालं. फक्त साडेचार वाजलेले आता आणि साडेचार वाजेलाच असं झालेलं आहे. हुस बकरं लागलं. हुस हुस कसे खेळते बघा लहान बकरं ही. मित्रांनो, असं वाटतं शेती करणं सोडून द्या, कारण की शेतीमध्ये इतकं अवघड झालेलं आहे. बघा आता पाऊस वाढला परत. कापसाच्या गोडंब्या अशा अशा म्हणजे लिसपीत झाल्या, म्हणजे ते सगळं पाणीच आहे त्याच्यामध्ये गोडांब्यामध्ये, इतकं अवघड झालेलं आहे. आणि ह्या जर गोडांब्या अशा जर राहिल्या, आता आज आज आणि उद्या पाऊस आला की डायरेक्ट तुम्हाला सांगतो त्या कापसाच्या वाती वा वातीमधून कापसाच्या बियामधून असं कोंबवर येणार आहे उद्याच्याला.
उद्याच येणार. आज रात्रभर जर पाऊस जर असला ना जास्त कमी तर उद्या शंभर टक्के त्याच्यातून कोंबवर येणार. कोंबवर आल्यानंतर तुम्ही विचार करा शेतकऱ्याचा काय काय राहणार शेतकऱ्याला. इतका अवघड प्रश्न झाला आहे शेतकऱ्याचा मित्रांनो. खूप खूप म्हणजे खूप अवघड झाले. कापूस एक तर व्यस्त आहे ना, वेचून टाका कुठं, वल्लागच कापूस आहे, त्यातून पाणी निघतं असं पिळलं जर तर. सारखा सतत पाच दिवस झाले पाऊस आहे. इतकं परेशानीचं काम झालं. लोकांचं देणं घेणं कशावर करावं. आज कर्जबाजारी जे ते कर्जबाजारी शेतकरी व्याजानं पैसे काढून खत औषधी फवारणी करतोय आणि ऐन वेळेला ज्यावेळेस पीक घरामध्ये यायचं त्यावेळेस असं पावसाचं भडीमार सुरू होतो. म्हणजे मग नेमकं करावं काय शेतकऱ्यांना, इतका अवघड प्रश्न शेतकऱ्याकडे. आता बघा तुम्ही पाऊसच बघा काय, पावसाचा टाईम आहे का मित्रांनो. आता बघा तुम्ही, तुम्हाला आवाज येत असेल ते पावसाचं वेळच नाही ना. किती अवघड प्रश्न आहे हो, लयच अवघड झालं बुवा. बस याला काय करावं बकऱ्याला, बकरं भलते परेशान करू राहिले हो, बारीक पिल्ले हे बघा इकडे जाऊ राहिले. बस त्याच्यावर काट्या आणून टाकायच्या मित्रांनो, पण उघाड नाही, काट्या बोरीच्या काट्या टाकावं लागतात. त्याच्यामध्ये काय आहे, बारखाली बकरं जाऊ द्या, पण मोठाले बकरं शेळ्या नाही गेल्या पाहिजे. गेल्याच्या नंतर काय होतं, भुसकटावर मुतणं किंवा लेंड्या, त्यांच्या लेंड्या जर भुसकटावर गेल्या तर ते चारा खात नाही. का अवघड झालं बघा ना, पाऊसच बघा तुम्ही आता वाढला पाऊस मित्रांनो. काय करावंच काय काही समजा ना आता. हे जनावरांचं पण इतकं अवघड झालंय. हे आपल्याकडं तुरीचं भुसकट आहे म्हणून तरी चालतंय, नाहीतर जर चारा जर नसेल ना तर खूप अवघड आहे. बस बाय बच्चे पार्टी सगळीच गेली वर आता, कायच करायला हे बघ यायला मजावरती वर जायला. पाहता भुसकटावर जाऊन बस. अरे हे काय मित्रांनो, मी बाज जी आहे ना आपली बाज आडवी लावलेली असते, पण मी बसल्यामुळे त्याला चान्स भेटला तेवढा. आले आले खाली आले आता. हे बघा आले, हे बघा पावसाचं प्रमाण कसं वाढलं बघा मित्रांनो. दिसतं का पाऊस तुम्हाला? पाऊस म्हणजे सगळं शेवटच करणार शेतकऱ्याचा आता, काहीच उरत नाही शेतकऱ्याला. तर साडेचारचा टाईम आहे, पाऊस इतका धुवाधार वाढलेला आहे बघा तुम्ही.
कसं हो, कसं जगावं शेतकऱ्यांना, काय करावं तुम्ही सांगा बरं. किती अवघड प्रश्न शेतकऱ्यासमोर हा. असं जर पाऊस जर चालू राहिला तर कुठलंच पीक, कोणतंच पीक शेतकऱ्याच्या हाती लागू शकत नाही. बघू शकता तुम्ही पाऊस कसा आहे. सुगना अहो हे म्हणजे जनावराचं अवघड आहे, पिकाचं अवघड आहे, सगळं सत्यानाशच आहे. कुठलंच काही येऊ शकत नाही असं म्हणल्यानंतर. बघितलं का पाऊस तुम्ही? अवघड झालं. बघा हे जनावर आज तरी यांना मी पावणे गवत दुपारी खाऊ घातलं, चारा आणून खाऊ घातला म्हणून तरी बरं आहे. आणि ज्यांच्याकडे चारा नसल त्यांचं किती अवघड आहे. चारा बिगर चाऱ्याचं जनावर कसे पाळणार? आज विचार करा, आपल्याकडं तुरीचं भुसकट आहे, आपल्याकडं पावना गवत आहे म्हणून आपण शेळ्यांना टाकलं. पण ज्यांच्या शेळ्या बाहेर फिरतायत, फिरस्ती शेळ्या आहेत, त्यांनी कशा चारावा? अशा वातावरणामध्ये कशा चारून त्यांना काय टाकावं? इतक्या अवघड जनावरांचा पण प्रश्न झालेला आहे मित्रांनो. ह्या पावसामुळे सगळ्या प्रत्येकाला, शेतकऱ्याला, शेळी पालकांना, सगळ्या जनावरांच्या जेवढे पा समजा आपले शेतकरी बांधव आहेत त्यांना सगळ्याला हा प्रश्न पडलेला आहे की आपण आता काय करावं. बघू शकता का तुम्ही आता पाऊस कसा चालू आहे धुवाधार दिसत आहे तुम्हाला? हे बघू शकता, बघा कसा पाऊस चालू होतो. इतका अवघड प्रश्न झाला मित्रांनो, काय सांगावं. नुसतं पावसाचा, पावसाळ्यामध्ये तरी एवढा लगातार पाऊस नव्हता, पावसाळ्यामध्ये कमी पाऊस होता, पावसाळ्यापेक्षा जास्त पाऊस येऊ. परेशान परेशान. एक मी म्हणतो कापसाचं बोंडच यायचं काम नाही, पूर्ण शेवट आजच झालेलं आहे. कारण की याच्यातून डायरेक्ट कोंब फुटणार आहे उद्याच्याला. इतका अवघड प्रश्न शेतकऱ्याच्याकडे झालेला आहे. तुमच्या भागामध्ये पाऊस आहे का नाही कमेंट करा. जालना जिल्ह्यामध्ये पिंपरी गावामध्ये शिवारामध्ये हा पाऊस चालू आहे, पाच दिवस झाले लगातार. तो पण असा तसा नाही पाऊस, वाहून पाऊस चालू आहे, ओढे नाले आमचे भरून चालू आहे तुडून, इतका पाऊस आमच्याकडे आहे. आणि आताचा लाईव्ह पाऊस बघू शकता तुम्ही कसा पाऊस चालू आहे बघा. हे पाणी टपकताना दिसत असेल तुम्हाला, वरचा आवाज पण येत असेल तुम्हाला. इतका पाणी म्हणजे चालू आहे आमच्याकडे, पाच दिवस झाले लगातार. काय करणार शेतकरी? ते झाकून ठेवायची वस्तू आहे की तुम्ही सांगा ना. परेशान परेशान झाला आता, जे व्हायचं ते होईन, त्याला वीज इलाज नाही त्याला. आता ज्याच्या मनात जे आहे ते करणार बिचारा, त्याला आपल्याला आता आपल्या काही हातामध्ये नाही. बघा तुमच्याकडे असेल पाऊस तर कमेंट करा. भेटूया असेल नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.